बदल्यामुळे बऱ्याच जणांना वारंवार संडास होणे, जुलाब किंवा आव पडणे किंवा संडासमधून रक्त पडणे यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागते. बऱ्याचशा पोटाच्या तक्रारी उद्भवतात. तर अशा वेळेस हे जे बेलफळ असतं त्याचा मुरंबा तुम्ही खाऊ शकता किंवा आयुर्वेदिक मेडिकलमध्ये बिल्वावलेह किंवा बिल्वादी चूर्ण म्हणून औषध मिळतं, ते तुम्ही घेऊ शकतात. त्यामुळे जुलाब, आव पडणं आणि रक्त पडणं यासारख्या समस्यांपासून लवकर आराम मिळतो. पावसाळ्यामध्ये वातदोष वाढलेला असतो. वातावरणातील गारव्यामुळे वात वाढल्यामुळे सांधेदुखी, अंगदुखी यासारख्या वाताच्या समस्या बघितल्या जातात. तर यामध्ये बिल्व असलेलं म्हणजे बेल असलेलं जे दशमूलारिष्ट म्हणून औषध आहे, तर हे औषध घेतल्यामुळे शरीरातील वातदोष कमी व्हायला मदत होते. सांधे दुखणे, सांध्यांवर सूज असणे.